या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे ज- मोठं यश मिळालेलं आहे. या यशामध्ये माधवराव घाटगे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या भारतीय जनता पक्षानं या तालुक्यामध्ये अगदी बूथ प्रमुखापासून ते मोठ्या नेत्यांपर्यंत सर्वांनी मिळून राजेंद्र पाटील यड्रावकरांना मोठं मताधिक्य देण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले आणि या तालुक्याच्या विकासावर पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचं एक चिन्ह अधोरेखित करून सोडलं की आम्ही भारतीय जनता पक्षाला सोप्यात घेणाऱ्यांना वाटत होतं की इथं जाती धर्माची काहीतरी तेढ निर्माण करून भाजपच्या नावावर वेगवेगळी मतांतरं तयार करून विजय मिळवण्याचा ज्यांचं मनोधैर्य होतं, त्या सगळ्यांचं मनोधैर्य या तालुक्यातल्या लोकांनी पाडून टाकलेला आहे. आणि हा गड परत एकदा शिरोळ तालुक्याचा गड भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा तयार झालेला आहे. त्यामुळे या जनतेचं सर्वांचं भारतीय जनता पक्षाच्या या सर्व नेत्यांच्याकडून मी मनापासून मनापासून नागरिकांचं अभिनंदन.